तर मित्रांनो नमस्कार. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, सावलीला मात्र चंद्रकांतने जे काही बघितलेलं असतं ते तिला सतत आठवू लागतं. तिला भीती या गोष्टीची असती की बाबांना जर हे कळालं असेल तर आता माझं काही खरं नाही. इतक्या दिवसाचं लपून ठेवलेलं सत्य आता सगळ्यांसमोर आल्याच्यानंतर मी तर सगळ्यांचा विश्वासघात केला असंच होईल, कदाचित मला या घराच्या बाहेरही जावं लागेल. पण तेवढ्याच वेळात सारंग तिथे येतो. सारंग विचारू लागतो की अगं सावली काय झालंय, कसल्या विचारात पडली आहे? त्यावेळी सावली सांगू लागते की सारंग सर, मी एक गोष्ट विचारते, मला सांगताय का? जर मी तुमच्यापासून एखादी गोष्ट लपवली तर तुम्हाला कसं वाटेल, आणि ती गोष्ट तुम्हाला अचानक कळाली, तुम्हाला काही होणार तर नाही ना सारंग सर? त्यावेळी सारंग म्हणलं, अगं सावली तू काहून वेड्यासारखी करतीस, मला माहिती आहे ना तू एखादी गोष्ट जर लपवून ठेवली अस असेल ना तर ती गोष्ट माझ्यापर्यंत येण्याच्या लायकीचीच नाही, त्याच्यामुळे तू कदाचित लपून ठेवली असेल. आणि जर काय जर तू तुझ्या पोटात लपून ठेवलं असलं तर सांग बरं का, मी आत्ताच जाऊन सगळ्यांसमोर जाऊन सांगतो आणि डायरेक्टली नाचायला लागतो की मी बाबा होणार आहे म्हणून. त्यानंतर मग सावली म्हणते की सारंग सर तुम्हाला ना सिरियसच्या जागी मस्करी सुचते बरं का, मी कशाच्या टेन्शनमध्ये आहे आणि तुम्ही काय बोलता. त्यावेळी सारंग म्हणू लागतो की सावली तू नको टेन्शन घेऊ, माझा ना तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि मग त्यानंतर सावली ही हो म्हणत असते. दुसरीकडे सावली इकडं सकाळी सकाळी पूजा करायला येते, तोपर्यंत कुणीतरी पूजा केलेली असते. मग त्यानंतर सावली विचारात पडते की मात्र ही पूजा कोणी केली असेल, तारा मॅडम तर ही पूजा करू शकत नाही आणि अमृता वहिनीला तर आराम करायचा सांगितला, कदाचित त्रिलोत्तमा मॅमने ही पूजा केली असेल. आणि मग त्यानंतर सावली देवाचा आशीर्वाद घेते आणि तिथून इकडे जात असते. तेवढ्यात बबलू येतो. बबलू म्हणू लागतो की सावली वहिनी मला ना तुला काहीतरी सांगायचं आहे. जे गुंडे पोलीस स्टेशनमध्ये पकडून ठेवले होते ना, देवादादाने ना त्याचा तपास घेतला आहे, आता खरा गुन्हेगार आपल्याला कळाला आहे. त्यावेळी सावली म्हणते की बबलू दादा त्या गुंडांनी काय सांगितले मला लवकर लवकर सांगा ना. त्यावेळी बबलू म्हणतो हो सावली वहिनी मी तुला ना सगळं काही सांगतो, पण मलाच हे ऐकून धक्का बसला आहे. त्यानंतर सावली म्हणू लागते की मात्र त्या गुंडांनी कुणाचं नाव घेतलं आहे. त्यावेळी बबलू सांगू लागतो अगं सावली वहिनी त्यांनी ना शिवानीचं नाव घेतलं आहे. मग आता मला एक प्रश्न पडला की शिवानी जेलमध्ये असताना तिने इकडे गुंडे का पाठवले असतील, देवादादाचा हाच प्रश्न आहे. त्यावेळी सावली म्हणू लागते की खरं तर ना ती जेलमध्ये असताना इकडं सुखाने जगू देत नाही आहे. त्यानंतर मग बबलू म्हणू लागतो की सावली वहिनी देवादादा म्हणला आहे खरी इन्फॉर्मेशन मिळाली ना सगळं काही तुम्हाला आम्ही सांगून टाकतो. त्यानंतर बबलू विचारात पडतो की सावली वहिनी मला तर ना हे वेगळंच गणित वाटतंय, कारण की त्या शिवानीचं नाव घेऊन दुसरंच कुणीतरी कांड करत असेल तर याची काय गॅरंटी घेऊ शकतो आपण. त्यावेळी सावली म्हणू लागती हो पण आता त्या गुंडांनी त्याला त्या व्यक्तीला फोन केलाच असेल ना, त्याच्या मोबाईलवरून आपल्याला नक्कीच कळेल. पण मात्र आता त्यावेळी बबलू म्हणतो की सावली वहिनी अडचण ही झाली आहे की ज्या गुंडांनी त्या व्यक्तीला फोन केला होता ना, मात्र तो गुंडाच आता पळून गेला आहे. पण मात्र जेव्हा तो गुंडा सापडेल ना तेव्हा सगळं काही आपल्यासमोर असेल. त्यानंतर मग सावली हो म्हणते, सावली तिकडे जाण्यासाठी निघत असते, बबलू त्याच्या त्याच्या कामाला निघून जातो. त्यानंतर बबलू आणि सावलीचं बोलणं ऐश्वर्या ऐकत असते. आता ऐश्वर्या म्हणू लागते बापरे यांनी जर त्या माणसाचा शोध घेतला तर माझं तर काही खरं नाही, आता लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल.
दुसरीकडे सावली किचनमध्ये येते तोपर्यंत अमृता स्वयंपाकाला लागलेली असती. त्यावेळी सावली म्हणू लागते की अमृता वहिनी तुम्ही हे काय करताय, तुम्हाला आता आराम करायचा सांगितलं ना, तुम्ही आजपासून ना किचनमध्ये कुठलंही काम करायचं नाही, फक्त खायचं आणि आराम करायचा. आणि मग त्यानंतर त्या दोघीजणीही हसू लागता. त्यानंतर अमृता म्हणू लागते, खरं तर सावलीनं मी जर काही काम नाही केलं तर मी आळशी होऊन जाईल आणि मी जर आळशी झाले तर माझं बाळ पण आळशी होईल, पण मला असं अजिबात नको आहे. तुला जर वाटत असेल ना मी ठणठणीत राहावं तर मग मला काम करावंच लागेल. पण त्यावेळी सावली म्हणू लागते की अमृता वहिनी असं गरोदरपणामध्ये काम करायचं नसतं. त्यावेळी मग अमृता म्हणू लागते, अगं बाई तुला हे असं सगळं कुणी सांगितलं आहे, फक्त वजं वगैरे उचलायचं नसतं. आता बाकी ना जितकं मी काम करेल ना तितकं माझं बाळात पण सोपं जाईल. सावली तुला माहिती आहे का, अगं आपण तरी चांगल्या घरामध्ये म्हणून ठीक आहे, पण ज्या बाया हातावर काम करून खातात ना सावली, त्यांना तर अगदी लास्टच्या दिवसापर्यंत मरमर काम करावं लागतं पैशांसाठी. मग त्यानंतर सावली म्हणू लागते की वहिनी बरं आता हे सगळं काही राहू द्या ना, आम्ही आहेत ना तुमच्यासाठी, मग तुम्ही कशाला एवढा त्रास करून घेताय. त्यानंतर तुम्ही काय करा, ते काहीतरी करतात ना एक्सरसाइज वगैरे, तुम्ही ते करा. पण त्यावेळी अमृता म्हणते हो गं सावली ते सगळं नंतर बघूया. पण त्यावेळी सावली म्हणते अमृता वहिनी तुम्हाला माझं ऐकायचं नाही का? त्यावेळी अमृता म्हणते नाही मला तुझं नाही ऐकायचं. आणि मग त्यानंतर त्या दोघी परत एकदा हसू लागतात. त्यानंतर सावली विचारू लागते की काय अमृता वहिनी आता तुमच्या फिलिंग्स वेगळ्याच असतील ना, कसं वाटतंय तुम्हाला, तुम्ही आई होणार आहेत? सावली मात्र हे सगळं अमृताला विचारत असते. त्यानंतर अमृता सांगू लागते, खरं तर ना सावली ही भावना ना खरंच खूप छान आहे, जगातलं सगळं सुख भेटल्यासारखं वाटतं गं सावली. मी ना देवाला दररोज हेच मागायचे, माझं पण स्वप्न पूर्ण व्हावं बाळा, देवा माझ्याकडे एक छोटंसं बाळ असावं. पण देवाने माझं ऐकलं सावली आणि माझं स्वप्न पूर्ण होतंय बघ. पण एक दिवस असा आला होता सावली की माझं स्वप्न ना सगळे भरकटत तुटत चालले होते गं. त्यानंतर सावली म्हणू लागते की आता वहिनी तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, आम्ही आहोत ना तुमच्यासोबत. त्यानंतर मग अमृता म्हणते की सावली हे सगळं ना तुझ्यामुळेच झालं आहे बरं का. त्यानंतर मग अमृता म्हणू लागते की सावली मला तर ना भीती वाटते, आता माझ्या ह्या गोड आनंदाच्या क्षणाला कुणाची दृष्ट नको लागायला, फक्त मी आता माझी देवाकडे एवढीच प्रार्थना आहे. त्यानंतर सावली म्हणते की वहिनी असं अपशगुन बोलायचं नाही बरं का, चांगलं बोलायचं आणि मस्त राहायचं, छान खायचं आणि आराम करायचा, आता असा विचारही करायचा नाही, कशाला कुणाची दृष्ट लागेल तुमच्या संसाराला, तुमच्या मुलाला, काहीच होणार नाही, आपल्या पाठीशी पांडुरंग आहे ना. त्यानंतर अमृताही हो म्हणते. दुसरीकडे सोहम आणि तारा त्यांच्या रूममध्ये बसलेले असतात. त्यानंतर सोहम म्हणू लागतो, तारा काय भारी आवाज होता तुझ्यावाला आणि किती मोठमोठ्या लोकांनी तुझं कौतुक केलं आहे. पण तारा मात्र दुसऱ्याच विचारात असते, ती सोहमवर खूपच चिडते म्हणू लागते, सोहम तुला सांगू का मला ह्या गाण्यामध्ये ना इंटरेस्ट नाही आहे. त्यानंतर मग सोहम म्हणू लागला, अगं तारा तू असं काय बोलते, किती छान आवाज आहे तुझ्यावाला, असा आवाज सहसा कुणाला मिळत नाही तारा, आणि तुला काय या गोष्टीत इंटरेस्ट नाही आहे. त्यानंतर मग सोहम म्हणू लागतो, अगं आपलं स्वप्न तुझ्यामुळंच पूर्ण होतं आहे, बघ ना तुझं किती लोकांनी कौतुक केलं ना, आता तुला हिंदी गाणं म्हणायला पण ते आता मागणी घालताय. त्यानंतर मग तारा म्हणू लागते, सो मी तुला सांगते ना, मला ना याची गरजच नाही, मला गाण्यामध्ये इंटरेस्ट नाही, माझ्या स्वप्नाचं काय आहे सोम. तारा मात्र खूप चिडते. त्यावेळी सोम म्हणतो, तारा तू पहिले शांत हो. त्यानंतर सोम म्हणतो, सावली तुला एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे. मला ना काल त्या कार्यक्रमामध्ये एक माणूस भेटला होता आणि त्यांनी काही जी चिठ्ठी दिलेली असती त्यावर ताराचंच नाव असतं. त्यानंतर मग तारा म्हणू लागते, काय रे सोम, तुला बोलवलं आहे का यांनी, मला पण तुझ्यासोबत येऊ दे बरं का. त्यानंतर सोम हो म्हणतो. त्यानंतर तारा म्हणते, आपण जर सोम तिकडं गेलो ना तर आपलं स्वप्न पूर्ण होईल. आणि मग त्यानंतर ते दोघंही प्लॅन करत असतात तिकडे जाण्यासाठी. त्यानंतर इकडं चंद्रकांत आणि सारंग त्यांच्या रूममध्ये बोलत असतात. पण तेवढ्या वेळात चंद्रकांत असं म्हणतो, आता इतक्यातच सावलीला काहीच बोलायची गरज नाही. पण तितक्या वेळात सावली येऊन बाहेरून सगळं काही ऐकत असते. त्यानंतर सावली म्हणू लागते की बाबा मी आत्ताच आले आहे, बाबा तुम्हाला माझ्यासोबत काही बोलायचं आहे का? पण त्यावेळी चंद्रकांत म्हणतो, नाही मला तुझ्यासोबत नाही बोलायचं, मी आत्ता सारंगसोबत बोललाय, तो तुला सगळं काही सांगून देईल. पण सावलीला मात्र त्या गाण्याच्या दिवशीचं जो काही घडलेलं असतं ते तिला आठवत असतं आणि त्या गोष्टीची तिला भीती असते. त्यानंतर चंद्रकांत निघून जातो. त्यावेळी मग इकडे सारंग म्हणू लागतो की सावली, जे काही आता खरं आहे ना ते मला तू सांगून टाक. आता एक एक क्षणासाठी सावली तर खूप घाबरून जाते. आणि मग त्यानंतर सारंग म्हणू लागतो, आता तर मला बाबांनी सांगितलं आहे, आता काय करायचं आहे? त्यावेळी मग सारंग म्हणू लागतो, आता सावली म्हणू लागते की तुम्ही जे म्हणता ना ते मी करेन आता. त्यावेळी सारंग म्हणू लागतो, आता तुझे जुन्या कपाटातल्या ना सगळ्या साड्या काढ आणि माझे पण कपडे काढ, कारण की ना आईनं असं सांगितलं आहे की तिना दुपाटे बनवायचे आहेत. आता आता करायचं का कंपनीतून म्हणजे ऑफिसवरून आल्यावर करायचं आहे, आपण नंतरच करूया. आणि मग त्यानंतर सारंग तिथून जात असतो तर सावली त्याला कडकडीत मिठी मारते. त्यावेळी सारंग म्हणू लागतो की सावली तुला काय झालंय? त्यावेळी सावली म्हणते की काही नाही सारंग सर. मग त्यावेळी सारंग म्हणतो, सावली आपल्याला ऑफिसला जायचंय र. त्यावेळी सावली हो म्हणते, म्हणू लागते की सारंग सर तुम्ही समोर व्हा, मी येते पाठीमागणं. आणि मग त्यानंतर इकडे मात्र किरण एक मीटिंग अटेंड करत असते. तेवढ्या वेळात तिला एक सतत कॉल येत असतो, मात्र ती कॉल रिसीव्ह करत नाही. पण परत एकदा कॉल आल्यावर तिला रिसीव्ह करावाच लागतो. तिकून मात्र कोणीतरी विचित्र माणूस बोलत असतो. शिवानी मात्र हॅलो हॅलो सॉरी किरण मात्र हॅलो हॅलो करत असते. पण तो माणूस म्हणू लागतो, तू ना खूप काहीतरी वेगळं करून ठेवलं आहे, त्याचा बदला मी घेणारच आहे. त्यावेळी किरण खूप घाबरून जाते आणि तो फोन कट करून टाकते. पण तेवढ्याच वेळात बबलू येतो. आता किरण खूप घाबरलेली असल्यामुळे बबलू तिला विचारू लागतो काय झाले, पण किरण त्यावेळी त्याला काहीच सांगत नसते. त्यानंतर परत एकदा किरणला कॉल येतो. आता बबलू देखत ती कॉल रिसीव्ह करते. ती विचारू लागते कोण आहेस तू? त्यावेळी तो माणूस सांगतो, तुझा बाप माहीत आहे ना तुला, तो बाप आता सध्या तू किती त्याची कठीण परिस्थिती चालू होते, शेवटच्या घटका मोजते, आता तर मी त्याला संपवणार आहे आणि त्याच्यानंतर तुझा नंबर. त्यावेळी किरण खूप घाबरते म्हणू लागते, ए माझ्या बाबाला ना तू काहीच करायचं नाही. त्यावेळी बबलू घाबरून जातो, पण त्यावेळी तो व्यक्ती मात्र फोन ठेवून देतो. त्यानंतर बबलू आणि किरण मात्र सावली आणि सारंगला सांगवायचं ठरत असता.
आता त्यानंतर इकडं अमृता खूप खुश असते, कारण की राजकुमार तिची छानपैकी काळजी घेत असतो. दुसरीकडे ती जयंती भैरवीला पैसे मागत असते, पण त्यावेळी भैरवी नकार देते म्हणून जयंती म्हणू लागते की तुम्हाला माहिती आहे ना मला पैशांची किती गरज आहे म्हणून तुम्ही सांगितलं, मी तुमचं काम केलं आहे ना, कशा कशा परिस्थितीमधून मी त्या सावलीला तिकडे घेऊन आले आहे, आता मला माझे पैसे तुम्ही देऊन टाका. त्यानंतर मग सावली सारंग ऑफिसला येतात, जेवण वगैरे करत असतात. त्यावेळी सारंग म्हणतो, सावली तुझ्या हातचं जेवण खाल्ल्यानं माझं मन असं तृप्त होतं बरं का. त्यानंतर बबलू आणि किरण मात्र तिथे येत असतात. त्यानंतर मग बबलू म्हणू लागतो की सावली तू सांग, सॉरी किरण तू सांग. आणि मग किरण म्हणते नाही बबलू तूच सांग. त्यानंतर बबलू आणि किरण दोघं मिळून सावली आणि सारंगला सांगत असतात. त्यावेळी सावली म्हणू लागते की नेमकं तू किरण तिचं काय केलं आहे आणि तुला त्रास देणारी व्यक्ती कोण आहे त्याचं तर नाव सांग ना मला. त्यानंतर मग किरण विचार करू लागते दुसरं तिसरं कोणी नसून मी ज्या व्यक्तीला धोका दिला आहे तिच्यापासून मी तुमच्याकडे आले ना तीच व्यक्ती असू शकते, म्हणजेच शिवानी मॅडमच असू शकता. आता त्यावेळी सावली म्हणते ती तर जेलमध्ये, ती काही करू शकत नाही ना. पण त्यावेळी किरण म्हणते की ती बाई ना खूप डेंजर आहे, ती कुठूनही काहीही करू शकते. माझे वडील ना खूप आजारी येतं, आता त्यांचे ना लास्टचे दिवस उरलेत काही, आता तो मात्र तिच्याच त्यांच्याच मागावर लागलेली दिसताय ते. प्लीज मला ना त्यांची खूप काळजी वाटते, तुम्ही काहीतरी करा. त्यावेळी सारंग म्हणतो की तुम्ही ना तू ना अजिबात टेन्शनच घेऊ नको, तुझी काळजी घेण्यासाठी ना बबलू स्पेशल असेल. त्यावेळी बबलू म्हणतो हो मला चालेल. त्यावेळी सावली तर बबलूकडे बघून हसत असते. त्यावेळी सारंग म्हणतो हो चालेल नाही, तिला सोडायचं पण आणि घेऊन पण यायचं तिला. आणि मग त्यानंतर सारंग म्हणतो की किरण तू अजिबात टेन्शन घेऊ नको, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत. आणि मग त्यानंतर किरण मात्र रडतच सावलीला मिठी मारते आणि तिला thank you पण म्हणत असते. तर मित्रांनो बघूया उद्याच्या भागामध्ये काय होतंय. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.